नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांत स्पेशल कुरकुरीत तिळाच्या वड्या. पतंग उडवत उडवत आस्वाद घेण्याकरता त्याकरता लागणारं साहित्य: दीड वाटी तीळ, एक वाटी साखर, दोन चमचे साजूक तूप. प्रथम आपण कढईमध्ये तीळ भाजून घेऊया. चांगले तांबूस होईपर्यंत खमंग तीळ असे भाजून घेऊ. त्याचा रंग बदलतो म्हणजे कळेल आपल्याला की तीळ भाजले गेलेत. मग ते आपण ताटात काढून घेऊ आणि परत कढई आपण गॅसवर ठेवू. त्यात एक चमचा तूप घालून एक वाटी साखर घालायची आणि ते हलवून घ्यायचं. तोपर्यंत आपण पोलपाटावर एक चमचा तूप घालून व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं. लाटण्यालाही आपल्या तूप लावायचं, म्हणजे आपल्याला ते तिळाचं सारण पोलपाटावर ठेवून लाटायचं आहे, ते चिकटायला नको म्हणून आपण हे तूप लावत आहोत. इकडे आता बघा, साखर आपली हळूहळू विरघळते. आधी त्याचे खडे तयार होतात आणि मग ते हळूहळू विरघळायला लागते आणि मग त्याचा छान पाक तयार होतो. हे बघा, आपला पाक छान तयार झाला आहे. आता आपण हे खमंग भाजलेले तीळ त्यात घालूयात आणि हलवून घेऊयात. व्यवस्थित ते एकसारखं हलवून घ्यायचं आणि घट्ट त्याचा गोळा आपला तयार होतो. तो गोळा छान तयार झाला की गॅस आपला बंद करायचा आणि हे सारण आपण पोलपाटावर ओतून घ्यायचं. पोलपाटावर घेतल्यावर ते उलथण्याने व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि मग त्यानंतर लाटण्याने आपण ती पोळी अशी लाटून घ्यायची. तिळाची पोळी म्हणजे म्हणतात आपण ह्याला. आणि ही लाटली एकसारखी बघा, आपल्याला जर जाड हवी असेल तर जाड लाटायची, पातळ हवी असेल तर पातळ लाटायची. आणि ही पोळी गरम गरम असतानाच आपल्याला त्याच्या वड्या कापायच्या आहेत, म्हणजे एकसारखे असे चौरस वड्या छान तयार होतील. बघा, आपल्या एकसारखे आता वड्या अशा मी कापून घेतल्या आहेत. आता ही अशी उलथण्याने पोळी अशी खालतून काढायची आणि ती अख्खी पोळी आपली निघणार आहे. हे बघा, छान अख्खी पोळी निघाली, वड्या पण एकसारख्या कापल्या गेल्या आहेत आणि त्या आता अशा आपण हाताने तोडून घ्यायच्या आहेत. छान कुरकुरीत वड्या आपल्या तयार होत आहेत. आपल्या छान वड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पतंग उडवता उडवता वड्यांचा आस्वाद घ्या. Thank you.